आज आपल्या आदरणीय जगदीश भाऊ मुळीक यांच्या नेतृत्वाखाली हा प्रभाग एकच्या नारळ फोडून आज प्रचाराचा शुभारंभ होतोय. भैरवनाथाचं दर्शन, आज छत्रपती महाराजांना त्यांच्या त्यांचं दर्शन घेऊन आम्ही ह्या प्रभागामध्ये प्रचाराची सुरुवात करत आहोत. तसं पाहायला गेलं तर परवा दिवशी आम्ही श्री संत तुकाराम महाराज मंदिरामध्येच मुख्यतः सुरुवात केली, परंतु धानोरी आणि कळस असं तिन्ही भागामध्ये आमचं नियोजन आहे. आपण पाहताय आता प्रभाग एकचे ना अतिशय सगळे प्रथम नागरिक जे आपल्या धानोरीचे सगळे नागरिक आहेत, भगिनी आहेत, ह्या मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थित आहेत. आणि हे सर्वजण पाहता स्वखुशीने सगळे मंडळी आमच्या चौघांच्या उमे उमेदवारीचा नारळ फोडण्यासाठी आलेले आहेत. आणि मला असं वाटतंय की ह्या प्रभागामध्ये चारही नगरसेवक आमचे बहुमताने निवडून येतील असं प्रमुख म्हणून आदरणीय जगदीश भाऊंना सांगू शकतो की चारही उमेदवार आम्ही तुम्हाला निवडून आणून दाखवू.
दादा, आपल्या बाबतीत आपण संपर्कात नसता असं विरोधी पक्षाचे उमेदवार म्हणतायत, त्याबरोबर काय सांगा?
संपर्कात असणं याचा आणि नसणं याचा अर्थ ते लोक काय करतात माहित नाही. पाच टाक्याच्या पाच पाण्याच्या टाक्या करणं, बामा हॉस्पिटल आणणं, इंग्रजी माध्यमाची शाळा आणणं, विविध प्रकारचे रस्ते करणं, एस टी पी प्लांट आणणं, मेट्रोची मान्यता घेणं, अंतर्गत रस्ते विकसित करणं, हे सगळं बिना उपस्थित आहे. आणि उपस्थित राहणं आणि दिसणं त्याला निवडणूक आता दोन वर्षापूर्वी सुरू झालेली ही मंडळी दोन वर्षाच्या अगोदर कुठं होते? आणि आमच्याकडे जरा पाण्याची समस्या आहे, नवीन ज्या सोसायट्या झालेल्या आहेत तर आम्ही टँकर बंद करणार आहोत आणि पाणी मुबलक आमच्या लोकांना देणार आहोत. बहुतेक आमच्याकडे खूप टँकर आहेत आमच्या धानोरी परिसरामध्ये, ते टँकर आम्ही बंद करणार आहोत आणि आमच्या सोसायटी धारकांना पाणी देणार आहोत. आणि तुम्ही म्हणताय तसं बरोबर आहे, त्यांचा असा दावा आहे की आम्ही नक्कीच निवडून येऊ, आम्ही त्याच्या आनंदामध्ये सहभागी होतो, पण जर त्यांचा पराभव झाला तर त्यांच्या दुःखात पण सहभागी होतो.
विरोधी पॅनलकडून वेगवेगळी प्रलोभने दाखवली जातात मतदारांना, त्याबद्दल काय सांगाल?
आता हे नागरिकांनी ओळखलेलं आहे. अकरा गुंठे अकरा गुंठ्याचं प्रलोभन दिलं, असं एकशे एक गुंठ्याचं प्रलोभन देतो, पण कुठं द्यायची या संदर्भामध्ये त्याच्यामध्ये पत्ता नाही. महाबळेश्वर, पुणे जिल्ह्याच्या माथेरान डोंगरावर दहा पाच हजार रुपये गुंठा असल्या एकशे एक गुंठा मी देऊ शकतो, पण हा काय विकास होऊ शकत नाही. हे सगळं मला असं वाटतंय लोकांना समजतंय. आजकालची जी आम्ही भारतीय जनता पार्टी पुण्यामध्ये आहोत, महाराष्ट्रामध्ये आहोत, केंद्रामध्ये आहोत. आदरणीय मोदी साहेब, आदरणीय फडणवीस साहेब, पुण्यामध्ये मुरली अण्णा मोहोळ, जगदीश भाऊ मुळीक यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो. तर हा विकास आम्हाला अभिप्रेत नाही. आम्हाला यांनी पार्टीने शिकवलं, विकास म्हणजे भौतिक सुविधा, विकास म्हणजे पाणी, विकास म्हणजे पाणीचा टँकर बंद करणे, विकास म्हणजे आपल्या लोकांना गरजेचा विषय देणे. विकास म्हणजे नुसता रस्त्याने हात फिरून जाणे, लोकांना नमस्कार करणे, हा विकास आमच्या प्रभागातल्या लोकांना मान्य नाही. विकास म्हणजे विकास.
अ, असं काही बोललं जातं की दोन हजार सात मध्ये जसं, सतरा मध्ये जसं झालं तीन एक, असं या प्रभागामध्ये होईल अशी शक्यता आहे, तर तुम्हाला काय वाटतं?
त्यावेळेस अतिशय तुम्हाला जाणवेल, सगळ्यांना मी जाहीर आवाहन करतो धानोरीतल्या सगळ्या नागरिकांना की आपण चारही उमेदवारांना बहुमताने निवडून द्यायचं. आपण पाहताय की अशा परिस्थितीमध्ये हे भारत पुणे शहरामध्ये आमच्या पक्षाचं नेत्यांचं म्हणणं आहे एकशे पंचवीस ते तीस सीटा आणायची. त्या दृष्टिकोनातून प्रभाग एक हा प्रभाग एकच आहे आणि चारचं खातं आम्ही बिंदू एवढं द्यायचं.
म्हणजे विजयाचा शुभारंभ प्रभाग एक
प्रभाग एक मधून होईल. कन्फर्म.
मागील दहा वर्षात केलेले दोन कामं मोठी सांगाल का?
सगळ्यात मोठे काम बामासकडचं पाणी इथपर्यंत पोहोचवलं. आदरणीय बापट साहेब, आदरणीय मुख्यमंत्री फडणवीस, आदरणीय मुरलीधर मोहोळ आणि सगळ्यात महत्वाचं आदरणीय जगदीश बाबू यांच्या सगळ्या पाठपुराव्याला यश आलेलं आहे आणि बामास्केट चालू झालं. बामास्केट नुसतं चालू नाही झालं तर संबंधित कळस पासून मुंजाबाई धानोरी अशा पाच टाक्या आम्ही पाण्यात बांधल्या बामास्केटच्या माध्यमातून आणि पाणी वितरण सुलभ केलं. एक टाकी मुंजावस्तीला आम्ही वितरण व्यवस्थित केली, एक टाकी धानोरीला, एक टाकी आनंदपाल बरोबर. वितरण व्यवस्था सुरू करणं हे इथे सुरू केलेलं आहे, हे काम महत्वाचं आहे. आणि आता तीस एकर मध्ये आधुनिक पद्धतीने उद्यान विकसित करतोय आणि ते पंचवीस टक्के झाले आहे. आणि दुसरं अतिशय महत्वाचं काम त्याच्यामध्ये इंग्लिश माध्यम पुण्यातली पहिली शाळा मी धानोरीमध्ये आणली. सगळीच महत्वाची काम आहेत. कामं आता जवळजवळ आम्हाला भाग जोडला गेला त्या ठिकाणी बऱ्यापैकी कामं आम्हाला करणं गरजेचं आहे. आम्ही चौघही त्याच्यामध्ये प्रखरतेने कामं करू एवढं आश्वासित करतो आमच्या प्रभागातले सगळे नागरिक.
Thank you.